नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे महेश्वरी सिल्क कॉटन साड्या. तर ह्या हाफ silk हाफ कॉटनमध्ये आहेत आणि एक एक करून मी दाखवते. छान पॅटर्न आहे, तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर पहिला कलर आहे तो आहे रॉयल ब्लू कलर. छान असा रॉयल ब्लू, ॲक्च्युली धुपचाव कलर आहे हा, शेडेडमध्ये आहे, बघू शकता. आणि छान अशी बॉर्डर आहे साडीची, बॉर्डर चटई बॉर्डर म्हणतात याला. छान अशी बॉर्डर आहे आणि हा आहे तो साडीचा पदर आहे आणि साडीला असे टॅझल्स आहेत, असे गोंडे येणार. हा पण पॅटर्न जो आहे तो प्युअर handloom आहे. याची प्राइस आहे सात हजार सहाशे. आणि ह्याचा ब्लाऊज जो आहे तो आहे असा कॉन्ट्रास्टमध्ये, कॉन्ट्रास्ट रेडमध्ये ब्लाऊज येणार. तर साडी एकदम लाईट वेट आहे, एकदम हलकी फुलकी आहे साडी, बघू शकता तुम्ही. नेसायला एकदम इझी आहे, इझी टू कॅरी आहे आणि तुम्ही लग्न लग्न फंक्शन्सला वगैरे आरामात यूज करू शकता. हे बघा, आणि हा आहे तो पदर आहे साडी. तर प्राइस आहे जी सात हजार सहाशे. पुढचा आहे तो आहे ग्रीन कलर. छान असा ग्रीन कलर आहे हा पण. धु हे सगळे पॅटर्न धुपचाव शेडमध्येच आहेत आणि ह्याच्यावरती छान असे बुट्टे आहेत कॉन्ट्रास्टमध्ये, रेड, गोल्डन. आणि हा ही आहे ती बॉर्डर आहे साडीची, ह्याला चटई बॉर्डर म्हणतात. आणि हा आहे तो साडीचा पदर आहे, सुंदर असा साडीचा पदर येणार आणि पदराला असे गोंडे येणार. आणि हे रेडमध्ये आहे ते साडीचं ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये येणार. तर साडी एक प्युअर handloom आहे, एकदम हलकी साडी आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही सेंड करू शकता. हा आहे तो साडीचा पदर आहे. तर पुढचा कलर आहे तो आहे मरून कलर, बघू शकता छान असा मरून कलर आहे. त्याच्यावरती कॉन्ट्रास्ट आणि गोल्डनमध्ये असे बुट्टे आहेत, सेल्फ आणि कॉन्ट्रास्टमध्ये बुट्टे येणार ऑल ओव्हर साडीवर. छान अशी बॉर्डर आहे साडीला, मोठी मीडियम बॉर्डर आहे आणि साडीचा पदर जो आहे तो असा आहे. हे बघा, हा आहे तो साडीचा पदर आहे आणि पदराला गोंडे येणार. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते.
छान असा कलर आहे आणि सगळे लाईट, सगळे असे डार्क शेड्स आहेत यात आणि एकदम सिंपल डिसेंट साडी आहे. आणि याचं ब्लाऊज पीस जे आहे असं रेडमध्ये येणार ब्लाऊज पीस. तर साडी एकदम लाईट वेट आहे, प्युअर handloom आहे. तर पुढचा कलर आहे तो आहे चिंतामणी कलर. हा पण वेगळा कलर आहे आणि हा पण धुपछावमध्ये आहे, बघू शकता. छान अशी कॉन्ट्रास्टमध्ये बॉ हे येणार, बुट्टे येणार. बॉर्डर आहे ती चटई बॉर्डर आहे, मीडियम बॉर्डर आहे. आणि हा आहे तो साडीचा पदर आहे. हे बघा, साडीचा कॉन्ट्रास्टमध्ये छान असा पदर येणार. महेश्वरी साडी कोणती पण तुम्ही घ्या, एकदम लाईट वेटच येणार, नेसायला हलकी फुलकी छान दिसणारी. हे बघा, हा आहे तो पदर आहे. आणि ह्याला जे हे आहे ब्लाऊज पीस आहे ते कॉन्ट्रास्टच येणार. हे बघा. तर पुढचा कलर आहे तो आहे मजेंटा कलर, असा पैठणी कलर आहे, बघू शकता. छान असा ऑल ओव्हर साडीला बुट्टे येणार कॉन्ट्रास्टमध्ये, अशी मीडियम ह्याची बॉर्डर येणार आणि हा आहे तो साडीचा पदर येणार कॉन्ट्रास्ट रेडमध्ये आणि त्याला साडीला असे गोंडे येतील. तर साडीचं जे ब्लाऊज पीस येईल ते पण असं रेडमध्येच येणार. साडी एकदम लाईट वेट आहे आणि तुम्ही घातल्यावरती खूप सुंदर दिसणार आणि अंगाबरोबर बसणारी साडी आहे. तर हा आहे तो मोरपंखी कलर आहे, बघू शकता तुम्ही. ऑल ओव्हर साडीला कॉन्ट्रास्टमध्ये रेडमध्ये बुट्टी आहेत, रेड आणि गोल्डमध्ये छान असा बॉर्डर आहे साडीला. आणि हा आहे तो पदर आहे साडीचा. आणि हे आहेत ते टॅझल्स, साडीला गोंडे येणार. याचा जो ब्लाऊज पीस आहे तो आहे असा मरूनमध्ये. साडी एकदम लाईट वेट आहे, दिसायला एकदम छान दिसणार. मी तुम्हाला घेऊन दाखवते, बघा तुम्ही बघू शकता. याच्यावर कॉन्ट्रास्ट तुम्ही रेड, ग्रीन किंवा असं डार्क शेड्स घालू शकता, छान दिसणार एकदम. तर तुम्हाला ह्यामध्ये अजून व्हरायटी बघायची असेल तर तुम्ही इंगळे साडी हाऊसला नक्की भेट द्या किंवा ह्यातला कोणता आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही फोटो सेंड करू शकता, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.